भक्तांच्या श्रद्धेची दिव्य परीक्षा, उद्धव बाबा संस्थानचा रस्ता की खड्ड्यांचे साम्राज्य? दारव्हा तालुक्यातील अत्यंत जागृत आणि सुप्रसिद्ध देवस्थान म्हणून ओळखले जाणारे श्री उद्धव बाबा संस्थान मानकी येथे दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून या मुख्य मार्गाची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे भाविक आणि गावकऱ्यांना रस्ता पार करताना मोठी कसरत करावी लागत आहे. रस्ता गायब, उरले फक्त खड्डे. मानकीकडे जाणाऱ्या या मार्गावर डांबराचा मागमूसही उरलेला नाही. पूर्ण मार्ग उखळला असून जागोजागी पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. दुचाकीस्वार घसरून पडण्याच्या घटना येथे नित्याच्याच झाल्या असून प्रशासनाचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र आहे. भक्तांचा संताप, ग्रामस्थांची अडचण. एकीकडे दर्शनासाठी भक्तांची मोठी मांदियाळी असते, मात्र रस्त्याच्या दुरवस्थेमुळे वयोवृद्ध भाविक, महिला आणि रुग्णवाहिकांना जाण्या येण्यासाठी मोठा अडथळा निर्माण होत आहे. भाविकांच्या श्रद्धेशी प्रशासन खेळत आहे का, असा संतप्त सवाल आता गावकरी आणि भक्तमंडळी विचारत आहेत. स्थानिकांची मागणी पेक्षा जास्त श्री उद्धव बाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या आणि गावकऱ्यांची सोय लक्षात घेता या मार्गाची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी. जर हा मार्ग लवकर सुधारला नाही तर येणाऱ्या काळात जनक्षोभ उसळण्याची शक्यता आहे. न्यूज रिपोर्टर शंकर घोडे.